माझ्या लग्न झालेल्या बहिणींकरता. बघा, बायको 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 सतत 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 नवऱ्यापाशी आरोप करत होती. बायको सतत नवऱ्यापाशी आरोप करत होती. मधल्या रूम मध्ये बेडवरती मी माझी सोन्याची अंगठी ठेवलेली आहे. माझी सोन्याची अंगठी ठेवली होती. ती अंगठी असो वा नसो, ती अंगठी तुमच्याच आईने उचलली. ती अंगठी तुमच्याच आईने उचलली. नवरा वारंवार आपल्या पत्नीला समजून सांगत होता. वारंवार तो नवरा आपल्या पत्नीला समजून सांगत होता, पण ती पत्नी काय ऐकायचं नाव घेत नव्हती. गोष्ट जेव्हा त्या पतीच्या सहनशीलतेच्या बाहेर गेली, गोष्ट जेव्हा त्या पतीच्या सहनशीलतेच्या बाहेर गेली, त्यानं खणखण दिशी त्याच्या पत्नीच्या कानामागं वाजून दिली. तीन महिन्यापूर्वीच लग्न झालं होतं. तीन महिन्यापूर्वीच लग्न झालेलं होतं. ती चापट त्या पत्नीला सहन नाही झाली. अहो, ती चापट त्या पत्नीला सहन नाही झाली. ती आपल्या बेडरूम मध्ये गेली. तिनं आपली पिशी भरली, सर्व कपडे आपल्या त्या पिशीमध्ये भरले आणि माहेरला निघाली. आणि दरवाजाच्या उंबरठ्यापाशी आली. दरवाजाच्या उंबरठ्यापाशी आली आणि आपल्या पतीला म्हणाली, मी तुम्हाला शेवटच विचारते, तुम्हाला एकच विचारते, शेवटचं विचारते. आणि शेवटचं विचारते हा प्रश्न जेव्हा तिनं केला आणि त्या पतीनं जेव्हा उत्तर दिलं ना मंडळींनो, त्या दरवाजाच्या माग उभे असणारी ती म्हातारी माऊली, ती म्हातारी आई जी त्या दरवाजा माग उभी होती, तिच्या ढळा ढळा डोळ्यातून अश्रू वगळायला लागले. ती पत्नी त्या पतीला म्हणाली, ती पत्नी त्या पतीला म्हणाली, अहो मला एकच सांगा, एकच सांगा, तुमचा तुमच्या आईवर इतका विश्वास का हो? तुमचा तुमच्या आईवर इतका विश्वास का? त्यावेळेस त्यावेळेस त्या पतीनं त्या आपल्या पत्नीला उत्तर दिलं, अगं अगं जेव्हा मी लहान होतो, अगं जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा माझे वडील वारले. अगं जेव्हा मी लहान होतो तेव्हा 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 माझे वडील वारले. माझे वडील लहानपणी वारले. माझे वडील वारल्यानंतर त्या माझ्या आईनं लोकांची धुनी भांडी केली. माझ्या आईनं लोकांची धुनी भांडी केली. आजूबाजूच्या परिसरामध्ये झाडू मारला.
लोकांची कामं केली, झाडू मारला आणि मुश्किलीनं त्या त्या मुश्किलीनं त्या कामातून एका भाकरीची सोय व्हायची ग. मुश्किलीनं त्या त्या आईच्या कामातून एका भाकरीची सोय व्हायची ग. आणि ती घरी आल्यानंतर माऊली ती भाकर माझ्या समोर मला खायला वाढायची. ती माऊली ती भाकर माझ्या समोर मला खायला वाढायची आणि रिकाम्या डब्याला झाकण लावायची, रिकाम्या डब्याला झाकण लावायची आणि मला म्हणायची, बाळा तू खा, अरे बाळा तू खा, माझी भाकर या डब्यात आहे, माझी भाकर या डब्यात आहे. अगं अगं मी पण मी पण नेहमी अर्ध्या पोटीच उपाशी राहायचो, मी पण नेहमी अर्ध्या पोटीच उपाशी राहायचो. आणि ती उष्टी भाकर ती आई घ्यायची. मी आईला म्हणायचो, आई माझं पोट भरलं ग, तू खा. त्यावेळेस अगं त्यावेळेस त्या माझ्या आईनं माझी उष्टी भाकर खाऊन माझी उष्टी भाकर खाऊन मला लहानच मोठं केलं. अगं मला वाढवण्याकरता त्यावेळेस माझ्या आईनं तिच्या भुकेला मारलं. त्यावेळेस त्यावेळेस माझ्या आईनं तिच्या भुकेला मारलं. आणि आज आज मी कसा भरोसा ठेवू, आज मी विश्वासच ठेवू शकत नाही. अगं मला वाढवण्याकरता माझ्या आईनं त्यावेळेस तिच्या भुकेला मारलं आणि आज ती आई त्या अंगठीची भुकेली असू शकल का? हा मी विचारच करू शकत नाही, हा मी विचारच करू शकत नाही. मला वाढवण्याकरता तिनं तिच्या भुकेला मारलं आणि आज ती माऊली त्या अंगठीची भुकेली असेल हा मी विश्वासच ठेवू शकत नाही. म्हणून म्हणून माझ्या माझी ह्या सर्व सर्व लग्न झालेल्या माझ्या बहिणींना हात जोडून विनंती, बहिणींनो, आज आमच्या आज आमच्या बहिणींना लग्न झाल्या झाल्या वेगळं पाहिजे हो, लग्न झाल्या झाल्या वेगळं पाहिजे. आज आमच्या आमच्या लग्न झालेल्या बहिणी म्हाताऱ्या सासू सासऱ्याला सांभाळायला तयार नाही. नका ना ग असं करू बहिणींनो, आमच्या म्हाताऱ्या आई वडिलांना नका ना घराच्या बाहेर काढू. आज आमच्या बहिणी सासू सासरे आज कोणालाच नकोय, मग काय करायचं त्यांनी, कुठं राहायचं? अहो आज आपण बघा वीस वीस तीस तीस लाखाचे बंगले बांधतो, त्याला नाव देतो आईची कृपा, मातृछाया, पितृछाया. आणि ज्यांची छाया त्या बंगल्याच्या शेजारीच्या झोपडीमध्ये, पडक्या पत्र्यामध्ये हो. कशा करतात ते बंगले? म्हणून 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 त्या सर्व लग्न झालेल्या बहिणींना या sarjerao_tekeची हात जोडून विनंती, तुम्ही असं करू नका. बघा एकदा असंच एका ठिकाणी मी दहाव्याला गेलो, असंच एका ठिकाणी दहाव्याला गेलो. त्या दहाव्याच्या कार्यक्रमामध्ये त्या त्या भावानं, त्या बहिणीच्या भावानं आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना घराच्या बाहेर काढलं हो.
होतं. आणि ती बहीण मोठ्या रुबाबात आपल्या भावाला म्हणत होती, अरे अरे तू आई वडिलांना घराच्या बाहेर काढलं, आम्हा मुलींना जर आई वडिलांना सांभाळायची मुभा असती, आई वडिलांना सांभाळायची परवानगी असती तर जगातले प्रत्येक आई वडील अनाथ आश्रमात गेले नसते. कोण सांगत होतं? ती बहीण त्या भावाला सांगत होती, आम्हाला जर आई वडील सांभाळायची मुभा असती तर जगात कित्येक आई वडील अनाथ आश्रमात गेले नसते. त्याच बहिणींना या सर्जेराव टेकेची विनंती, बहिणींनो तुम्ही जर म्हणता ना आम्हाला आई वडील सांभाळायची मुभा असती तर जगात अनाथ आश्रमात कोणी गेलं नसतं, पण त्याच बहिणींना माझी हात जोडून विनंती, बहिणींनो तुम्हीच जर ते म्हातारे सासू सासरे जर सांभाळले ना, जगातले कित्येक अनाथ आश्रम बंद होतील हो, जगातले कित्येक अनाथ आश्रम बंद होतील. म्हणून या बहिणींना हात जोडून विनंती, आपल्या सासू सासऱ्यांना वडिलांप्रमाणे जीव लावा, प्रेम द्या, आई वडिलांप्रमाणे जीव लावा. माझ्या अख्ख्या व्याख्यानं तुम्ही या ठिकाणी विसरलात तरी चालेल, पण ह्या ज्या दोन गोष्टी मी तुमच्या समोर मांडल्या ना त्या तुम्ही ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा, त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न करा. निश्चितच तुम्ही जर असं वागलं तर या महाराष्ट्रातल्या आई जिजाऊ साहेब तुम्ही निश्चित होशाल, निश्चित होशाल, ध्यानात ठेवा.